खुनाच्या गुन्ह्यातील 5 महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीस गुंडाविरोधी पथकाने दिंडोरी येथून घेतले ताब्यात. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी फिर्यादी प्रवीण संतोष भालेराव व त्यांचा मित्र पियुष भीमाशंकर जाधव, यादव धर्मा लहानगे असे गोल्फ क्लब जवळ सहवासनगर, नाशिक येथे गप्पा मारत बसले असताना आरोपी प्रवीण निंबारे व त्याचे इतर साथीदार यांनी मागील भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्रे घेऊन फिर्यादी व त्यांचे मित्र यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांचे मागे लागले असता फिर्यादी यांचा मित्र पियुष भीमाशंकर जाधव यास पकडून त्याचे डोक्यावर, छातीवर व शरीरावर धारदार शस्त्राने गंभीर दुखापत करून त्याचा खून करून पळून गेले. म्हणून दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 128/2024, भादवी कलम 302, 143, 144, 147, 148, 149 सह मो.पो. काक 135 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील फरार आरोपितांचा शोध घेण्याकरिता माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथकास सूचना देऊन मार्गदर्शन केले. गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड हे मुंबई नाका भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करीत असताना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश सावकार गीते हा गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व लपून नाशिक जिल्ह्याबाहेर फिरत आहे. परंतु आज दुपारी दिंडोरी येथे मित्रांना भेटण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली असता सदरची माहिती माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, सह पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण असे पथक दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी आरोपिताचा शोध घेणेकामी दिंडोरी येथे रवाना झाले. गुंडाविरोधी पथकाने आरोपी निलेश सावकार गीते यास पकडण्यासाठी तळेगाव सबस्टेशन रोड, दिंडोरी परिसरात सापळा लावला असता आरोपीस पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस पथकाने आरोपीचा पाठलाग करून आरोपी निलेश सावकार गीते, वय 24 वर्षे, राहणार मोरेमळा, पंचवटी, नाशिक यास तळेगाव सबस्टेशन रोड, बिरोबा मळा, खालवाड, दिंडोरी, नाशिक ग्रामीण येथून शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे, मंगल गुंजाळ, सुनील अडके, अशोक आघाव, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.